उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ येथून एक थरारक घटना समोर आली आहे. रविवारी पावसामुळे विकासनगर येथे सेक्टर चारमध्ये रस्त्याला मोठा खड्डा पडला. एखादी खोल दरी जशी तयार होते त्याप्रमाणे हा रस्ता खचला आहे. ह्या घटनेचा एक व्हिडिओ देखील समोर आला आहे. व्हिडिओतील दृश्य खरोखरच भयानक आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक व्यक्ती आपली चारचाकी घेऊन रस्त्याने जात आहे. येथून जाताना अचानक या रस्त्याला मोठा खड्डा पडतो. जणू काही रस्ता अचानक गायब झालाय असं व्हिडिओमध्ये पाहताना वाटतंय. रस्ता अचानक खोल दरीमध्ये गेल्याने ही कार अर्धी खड्ड्यात आणि अर्धी रस्त्यावर अशा स्थितीत उभी होती. कार चालकाचा जरा जरी तोल गेला असता तर ही कार खड्ड्यामध्ये पडली असती. मात्र घटना घडताच नागरिकांनी पोलिसांना याबाबत माहिती दिली. पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी अग्निशामक दलासह घटनास्थळी धाव घेतली आणि कार चालकाला सुखरूप वाचवले. पावसामुळे या रस्त्याला तब्बल वीस फूट खोल खड्डा पडला आहे. लखनौमधील ह्या घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. उत्तर प्रदेशामधील लखनौ येथे गेल्या चार ते पाच दिवसापासून पावसाने हजेरी लावली आहे. पावसामुळे येथील रस्त्याचे भूस्खलन झाले असावे असं प्राथमिक तपासात दिसत आहे. सदर घटना घडल्यानंतर येथील नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. रस्त्यावर वाहतूक सुरू असताना पुन्हा अशी घटना घडली तर अशी भीती येथील नागरिकांच्या मनात निर्माण झाली आहे.